Yes yes
काय भाऊ?
yes.
जाऊ का इथे? जाऊ का?
धरा ना.
इथे थांब.
दे माझ्या. नीट धरा ना.
ते ना ते.
विचारतो. हा? माझं धरू, बूम धर.
बस का? अरे एवढे चार चार कसे पकडले?
ए आ- आमच्या आम्ही धराव का?
एक मिनिट हा. एक मिनिट.
वकील साहेब, नाव सांगा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कोणीतरी एक जण प्रश्न विचारणार सांगू.
काय अं, विचारू का?
हा, तुम्ही.
हा हा मी विचारतो.
आता हे सगळं प्रकरण चालवलं ॲडव्होकेट नितीन गवारे साहेबांनी, त्याच्यामुळे ते त्यांच्या थ्रू.
हा त्यांच्या थ्रू तुम्ही बोलताय ना?
त्यांचं नाव घ्या.
मला प्रश्न वगैरे
माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मी फक्त सांगतो.
त्यांचं नाव घ्या अगोदर.
अं, काय अर्ज होता, सुनावणी कशा किती टप्प्यात झाली आणि आता कोर्टानं ऑर्डर काय केली ती आम्हाला सांगा.
काल ॲडव्होकेट नितीन गवारे साहेब यांनी या प्रकरणामध्ये अ, जो तक्रारदार आहे शिवराज देशमुख याच्या वतीने युक्तिवाद केलेला होता. आज अ, न्यायालयामध्ये उर्वरित युक्तिवाद हा जे अर्जदार आहेत अ, त्यांच्या वतीने झालेला आहे आणि त्यानुसार अ, न्यायालयाने माननीय अ, खंडपीठाने अ, सदर युक्तिवादानंतर अ, त्यांचा जो जामीन अर्ज आहे तो ओपन कोर्टामध्ये फेटाळलेला आहे.
कुठल्या कुठल्या बेसवर, म्हणजे ओव्हरऑल हा जो अर्ज होता तो मूळ कधी केला गेला होता, कुणाच्या वतीनं केला गेला होता आणि सगळ्याच बाजूनं, म्हणजे तुम्ही एकटे अं, शिंदेचे सांगताय? हा.
हा हा जो अर्ज आहे हा मुळात जो अ, एक अ, तक्रारदार आहे शिवराज देशमुख म्हणून यांच्या वतीने अर्ज केलेला होता. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट नितीन गवारे पाटील यांनी आर्ग्युमेंट केलेला आहे. आता याची जी अ, अ, जामीन रद्द करण्याची जी सविस्तर कारणं आहेत ती न्यायालयाच्या निकालपत्रामध्ये पुढे येतीलच.
आज काय काय
हे सर्व सविस्तर न्यायालयाच्या निकालामध्ये येईल. अ, सध्या कोर्टामध्ये फक्त ओपन कोर्टामध्ये फेटाळण्याबाबत कोर्टाने सांगितलेलं आहे.
यापूर्वी कुठे कुठे अर्ज फेटाळले आणि आता पुढची प्रक्रिया काय असेल?
अ, त्याविषयी सविस्तर आता अ, न्यायालयाच्या प्रकरणा अ, अ, निकालपत्रकामध्येच सविस्तर उत्तर येईल.
ठीक आहे, नाव सांगा, नाव सांगा, नाव सांगा सर.
अ, मी ॲडव्होकेट संजय गायकवाड, अ, ॲडव्होकेट नितीन गवारे साहेब यांचा ज्युनियर म्हणून मी बघतोय काम.
काढ ना खाली हटा बोमाटा.
येणार.
होय, त्या याला धनंजयचा फोन आहे का?
लावतोय पण ते बिझी येतोय.
याआधी त्यांनी कुठे कुठे ते मकोका कोर्टात पण अपील केली होती ना?
बीडला केली होती ना.
त्यानंतर म्हणजे
बीडच्या बीडच्या कोर्टाची जामीन अर्ज फेटाळल्यानंतर हा, सत्र न्यायालय.
बीड सत्र न्यायालय. मकोका कोर्टात नाही करत ना?
तेच मोका कोर्ट, स्पेशल कोर्ट असते, त्या कोर्टामध्ये त्यांनी रिजेक्ट दाखल केलं. रिजेक्ट केल्यानंतर हायकोर्टला इथं त्यांनी जामीन अर्ज दाखल केला.
बरं, ओव्हरऑल हे अ, याच्यावर बोलणारे कोण आहेत? म्हणजे ते फक्त एका ओव्हरऑल या मॅटर बद्दल माहीत असेल तर बोलू शकत नाही.
सरकारी वकील आहेत, ते बोलू शकत नाही.
ते ते
या असिस्ट पीपी म्हणून बोलतो.
त्यांचा नंबर आहे का?
सविस्तर
अठ्ठ्याण्णव हा हा कोणाचा आहे?
बावीस एकवीस चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर. नितीन गावाला.
अहो, इथं नाहीत ना.
ते तर त्यांचं तर सगळ्याकडे फोन आहे.
दुसरे दुसरे कोण आहेत?
गिराशे- गिराशे
गिराशे साहेब
पाटील आहेत का? हा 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 मला वापर मी ना बोलतो.
हॅलो.
मला नाही माहिती. अहो, वकील पत्राचा विषय असा आहे की ते आम्हाला काय नाही, ऍप्लिकेशन काय आहे हे सांगितलं. ओव्हरऑल प्रकरण काय आहे, त्यांनी तेवढं तेवढं सांगितलं.
त्यामध्ये काय काय झाले?
म्हणजे हे
स्टेप बाय स्टेप चालेल.
सगळ्यांचे आपण पत्र घेतले.